ANJANGAON SURJI तालुक्यामध्ये ग्रामीण भागात 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिवसाचे औचित्य साधून आपल्या बुद्ध विहारांमध्ये तसेच शासकीय कार्यालयांमध्ये उद्देशिकेचे वाचन करण्यात आले आहे. त्यामुळे आज भारताचे संविधान म्हणजे काय हे त्यातून महत्त्व दिसून येत आहे. आपल्या भारत देशामध्ये 26 नोव्हेंबर 1950 रोजी भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली होती. म्हणून मानव संसाधन विकास मंत्रालय, भारत सरकार यांच्या आदेशानुसार 2015 पासून दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आणि त्यामुळे या संविधानात स्वातंत्र्य, समता, बंधुत्व याचे हे भाग असून यामध्ये सर्व मानवापासून तर प्राण्यांपर्यंत सर्व अधिकार आपल्या संविधानात नमूद केले असल्यामुळे आज आपला हा भारत देश सुसज्ज आहे. त्यामुळे या उद्देशिकेचे वाचन आपल्या शासकीय कार्यालयात नव्हे तर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा उद्देशिकेचे वाचन व्हावे हा उद्देश मनात ठेवून संविधान दिन साजरा करण्यात आला. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.